कलर काम करत असं सगळ्यांचे फोटो वगैरे इथं होते. कलर काम करण्यासाठी काढलेले आहेत, म्हणजे भिंत जरा ओली होती म्हणून त्यांनी ते लावलं नव्हतं. पण मी आता तात्काळ प्रशासनाला आदेश देते की आज आणि उद्या दोन दिवसात तुम्ही ते ताबडतोब लावून घ्या.
आणि बाकीची शासकीय जी माहिती इथून लागते शासकीय कार्यालयात ती पण लावलेली दिसत नाही, त्या संदर्भात काय सांगाल?
बऱ्यापैकी कसं होतं, आपलं शिफ्टिंगचं काम चालू होतं पंचायत समितीमध्ये, आपलं नगरपंचायत शिफ्ट वगैरे होणार आहे, त्या पद्धतीनं काम चालू असल्यामुळे ते लावलं नसेल. पण चार वर्षात त्यांनी काय लावलं नाही ह्याची पण मी त्यांनी माहिती घेते मी आणि नगर प्रशासनाला त्या पद्धतीने आदेश देते की तुम्ही तात्काळ जी काही माहिती असेल ती तुम्ही लावून घ्या.
साडेचार वर्ष लावलं नाही मॅडम, साडेचार वर्ष झालं आम्ही चुकीचं आहे विषय खरोखर गांभीर्य आहे लक्षात ठेवा.
गेल्या मिटिंगला तुम्ही आदेश दिला होता की पत्रकारांना मासिक मिटिंगला बोलवणार, त्याबद्दल काय झालं?
अजून आपली मासिक मिटिंग झाली नाही आहे, त्या पद्धतीने मी पुन्हा एकदा उद्याची परत जी बी विशेष सभा होणार आहे त्या विशेष सभामध्ये विषय ठेवला जाईल आणि त्यानंतर जे बॉडी जे निर्णय घेईल त्या पद्धतीने आदेश काढले जातील.
सर, तुम्ही काय सांगाल? मागच्या वेळी पत्रकारांना मिटिंगला बसू दिलं नाही, त्याबद्दल तुम्ही आदेश काढणार होता, त्याबद्दल नेमकं काय प्रोसेस केला तुम्ही?
सभा निर्णय घेते त्यावरती कोणताही सभेत सभा निर्णय घेईल त्यावरती.
उद्याच्या उद्या पाहिजेत मला, येणारा खर्च सगळा मी द्यायला तयार आहे. वर व्हिडिओ मॅड व्हिडिओ आहे, कचऱ्यात बोर्ड पडलाय, ती भिंतीच्या आईला लाडू नको तिकडे. आम्ही फक्त त्याग केलोय, त्या सरपंचानी काय त्याग केला नाही का? काढताय तुम्ही कुणाच्या अधिकाराखाली बोर्ड काढताय? आणि झालेल्या सगळ्या सरपंचाचं बोर्ड उद्याच्या उद्या लागलं पाहिजे का? आम्ही येऊन इथं मोठेपणा केलेला नाही, जी झालेले आहेत त्यांचा भरपूर त्याग आहे इथं. तुम्ही एका मिनिटात एका सेकंदात त्यांचं नाव काढून पुसून टाकू नका. ते
आजच्याच करून घेतो ते सगळं व्यवस्थित.
ते जे कलर काम केले, बिल काढलं नाही.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले नगरपंचायत शासनाच्या नियमाचे उल्लंघन करीत आगळावेगळा कारभार करत आहे. बहुमताच्या नावाखाली विविध वादग्रस्त ठराव करत असताना देशाला स्वातंत्र्य व आर्थिक सुबत्ता देणाऱ्या थोर महापुरुषांचे व ग्रामपंचायत काळात एका विशिष्ट दिशेला व प्रगतशील करणाऱ्या सर्व सरपंचांचे नामफलक नगरपंचायतीने अडगळीत टाकण्यात आल्याचा आरोप अभिषेक पाटील यांनी केला आहे. मोठ्या विश्वासाने हातकणंगलेकरांच्या सहानुभूतीने अर्चना जानवेकर यांना नगराध्यक्षा हे पद मिळाले आहे. अल्पशा कालावधी असल्याने ते या संधीचे सोने करून नागरिकांच्या समस्या दूर करतील अशी आशा असताना त्यांनी आपल्या पदग्रहण सोहळ्यानंतर नगरपंचायतमधील फोटो व फलक असणारी खोली रंगकाम करून त्यांचे पती तसेच कैलासवासी माजी नगराध्यक्ष अरुण जानवेकर यांचा फोटो लावला. रंगकामाच्या नावाखाली काढलेले थोर महापुरुषांचे फोटो व सरपंचांचे नामफलक लावलेच नाहीत. दोन दिवसात खोली रंगवून होऊन देखील गेली अडीच महिने वारंवार या संदर्भात नुसतीच चर्चा होत होती. मात्र भिंत खराब आहे हे कारण सांगून हे फोटो लावण्यात येत नव्हते. त्या खोलीत उर्वरित तीन भिंतीवर हे फोटो अथवा नामफलक लावता आले असते. मात्र कैलासवासी माजी नगराध्यक्ष जानवेकर यांचा फोटो सोडता पूर्वीचा एकही फोटो अथवा नामफलक त्या खोलीत दिसत नव्हता. खरोखरच नगरपंचायतीला हे फोटो लावायचे असते तर त्यांनी गेल्या अडीच महिन्यात त्या भिंतीची शस्त्रोक्त पद्धतीने डागडुजी करून घेतली असती.
ती भिंत आजही आहे त्या स्थितीत पाहावयास मिळते. नगरपंचायतीला कैलासवासी माजी नगराध्यक्ष अरुण जानवेकर यांचा फोटो लावण्यास वेळ आहे, मात्र थोर महापुरुषांचे फोटो व सरपंचांचे नामफलक लावण्यास वेळ नसल्याने नगराध्यक्षांचा मीपणा की वर्चस्ववाद याबद्दल उलटसुलट चर्चा चालू आहे. गेल्या साडेचार वर्षामध्ये अनेक मुख्याधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. सध्याचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी अनेक कामात हलगर्जीपणा केला आहे. ठेकेदार व अधिकारी यांच्या बाजूने मत मांडण्याचा प्रयत्न केल्याने त्यांची कारकीर्द वादग्रस्त असल्याची चर्चा आहे. यामुळे मुख्याधिकारी यांच्या कार्यपद्धतीवर कायम प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अभिषेक पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत म्हणाले की, देशासाठी बलिदान देणारे थोर महापुरुषांचे फोटो व हातकणंगले ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत सरपंच पद भूषवलेल्या सर्व सरपंचांचे नामफलक गेले काही महिने अखेर नगरपंचायतमध्ये झळकत होते. मात्र नगरपंचायत साडेचार वर्षातच थोर महापुरुषांचे फोटो व सरपंचांचे नामफलक जपण्यास अयशस्वी ठरल्याचे चित्र दिसत आहे. शासनाने थोर महापुरुषांच्या जयंती दिवशी फोटोपूजनाचा कार्यक्रम करण्याची सक्ती असताना देखील ते फोटो जतन न करता हातकणंगले नगरपंचायतीने नादुरुस्त अवस्थेत अडगळीच्या ठिकाणी ठेवल्याचे दिसत आहे. याची वारंवार चौकशी करून देखील मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांनी भिंत झिरपणे तसेच रंगरंगोटीच्या नावाखाली चालढकल करतच ते फोटो अडगळीत ठेवले आहेत. अभिषेक पाटील यांनी जाब विचारत उग्र रूप धारण केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. या प्रसंगी मुख्याधिकारी विशाल पाटील व नगराध्यक्ष अर्चना जानवेकर यांनी तात्काळ सदरचे काढलेले थोर महापुरुषांचे फोटो व सरपंचांचे नामफलक लावून घेतो असे आश्वासन दिले. यावेळी उपनगराध्यक्षा छाया पाटील, विरोधी पक्षनेते राजीव इंगवले आदींनी देखील या घटनेचा तीव्र निषेध केला. यावर तात्काळ कारवाई न केल्यास अभिषेक पाटील यांनी उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. थोर महापुरुषांचे फोटो व सरपंचांचे नामफलक लावण्याऐवजी प्रशासन रंगरंगोटी कारण दाखवत पळवाट काढत कामचुकारपणा करत आहे. तर प्रशासन जयंतीची नोटीस सोशल मीडियावर पाठवत असल्याने अनेक थोर महापुरुषांच्या जयंती दिवशी लोकप्रतिनिधी उपस्थित नसल्याचे समजते. सदरचा प्रसंग संभाजी ब्रिगेड यांना समजताच त्यांनी थेट नगरपंचायत गाठली, मात्र गांधी जयंतीमुळे सुट्टी असल्याने कोणीही भेटले नाही. तर सदर विषयी बाबत काही समाजसेवक जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे बोलले जात आहे.
त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा बोर्ड सुद्धा अडीच महिने झाले यांनी काढून ठेवला आहे, त्याला रिपेरी करून अजून सुद्धा लावलेलं नाही. आम्ही अडीच महिने झाले या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, तर हिने लावलेलं नाही बोर्ड. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय जोरात.
मुख्यमंत्री सर, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
मी आज आजच्या आज करून घेतो ते सगळं व्यवस्थित.
महाराजांच्या बद्दल आदर नाही यांना.
फोटो काढाय काढण्याचं कारण असं की फोटोचे फ्रेम खराब झाली होती, त्यामुळे तो काढण्यात आला.
आणि
मग अडीच महिने रिकव्हरी होत नाही
अडीच महिन्याचा विषय नाही, हे कलरचं काम वगैरे चालू आहे. अजून पण हे दिसतंय तुम्हाला, हे पूर्ण झालेलं नाही.
कलर मारल्यावर पण असं झाले ना, असा प्रॉब्लेम.
हां, हे असं की ही ओली भिंत आहे, हे अजून पूर्ण वाळलेलं नाही, हिचं काम अजून पूर्ण झालेलं नाही.
अजून याला थोडं लेअर मारायचं.
बरं, तोपर्यंत फोटो रिपेअर केला तुम्ही? तोपर्यंत फोटो रिपेअर केला काय?
ते घेतो ना करून आम्ही, करतो की करून.
अडीच महिने झाले, करून घेऊ सांगू नका साहेब. आणि
तुम्हाला
हां, आजच्या मागच्या भिंती.
सर? बाकीच्या भिंती शिल्लक होत्या, एक बोर्ड लावलाय तुम्ही इथं नगराध्यक्षांचा आणि बाकीचे काढलाय.
ठीक आहे ना, मी तेच सांगतो, तो जे बोर्ड होतं ना ते ह्या बाजूला होतं
अहो इथं बाकी तुम्हाला बघा, तुम्ही जे
नाही, पण ह्या बोर्ड
ना, ते
सांगताय तुम्हाला
तुम्हाला लावू शकला असता ना.
लावून घेतो ना, आजच लावतो.
महापुरुषाचा बोर्ड लावायला वेळ नाही एवढं लागलं नाही. मी पंधरा दिवसात या गोष्टीचा फॉलो केला लागलोय. छोट्या छोट्या जरा बोलू. छोट्या तुला किती वेळा विचारलो फोटोसाठी? जे आहे विचारलो मी तुला पाच वेळा विचारा जरा. छोट्या तो सांगतोय आज बोर्ड लावा, तो सांगतोय आज बोर्ड काढ काढणार तुम्ही. तुम्ही एखादी जयंती साजरी केला की दुसऱ्या दिवशी घराकडे बिल पाठवताय, बाबा आज आम्ही हार आणला, आज आम्ही फटाकडे आणल्या, आज आम्ही पेढा आणला, त्यात तुमचं बिल तुमचं दोन दिवसात परत जातंय आणि तुम्ही ह्या गोष्टीचं गांभीर्य घेत नाही. तुम्ही फोटो रिपेअरिंग केला का आजपर्यंत? तुम्ही
हा बघा, ही भिंत पूर्ण क्लिअर झाली की आम्ही तो लावून घेतो म्हणून सांगितलं ना.
अहो ती भिंतीच्या आईनं लाडू नको ते तिकडे. तुम्ही रिपेअरिंग केला का बोर्ड? बोर्ड तिथं कचऱ्यात पडलाय बोर्ड, तुम्ही त्याचं गांभीर्य घेतला काय?
अहो हे
जावा वर व्हिडिओ, माझ्या व्हिडिओ आहे, कचऱ्यात बोर्ड पडलाय, कचऱ्यात बोर्ड पडलाय. ते तुम्हाला तुम्हाला त्याचं काय गांभीर्य आहे की नाही? मग उद्याच्या उद्या ऑफिसमध्ये फोटो लागला पाहिजे, त्याचा येणारा खर्च मी माझ्या खिशात द्यायला तयार आहे. आजपर्यंत झालेले जे सरपंच ज्यांनी जे गावासाठी त्याग केलाय त्यांच्या सगळ्यांचे बोर्ड इथनं काढून टाकले. ते नावाखाली कलर काम दोन दिवसात पूर्ण झाले, पण अडीच महिने झाले यांनी एकही बोर्ड लावलेला नाही. त्याच्या सगळ्या लोकनिर्वाचित सरपंचांचं यांनी जाणीवपूर्वक बोर्ड काढून अडीच महिने झाले मोडकळीस पडलंय.
फोटोची फ्रेम खराब झाली. आम्ही तो काढला होता, काम घेतला होता, तो खराब झाला म्हणून काढला.
बोर्ड काढून माझ्या तारीख आहे काढलेली, मी तुम्हाला काढलेले बोर्ड आणि काढलेले बोर्ड काढतानाचा व्हिडिओ देतो तुम्हाला मी.
फोटो खराब, फोटोची फ्रेम खराब झाली.
आज कचऱ्यात बोर्ड पडला, अक्षरशः कचऱ्यात बोर्ड. परत मला सांगा, ज्या जे सरपंच इथं गावासाठी त्यांनी काय काय आम्हीच फक्त त्याग केलोय, त्या सरपंचांनी काय त्याग केला नाही काय? त्या लोकांनी काय त्याग केला की नाही ग्रामपंचायत उभा करायसाठी? त्यांचं गावासाठी काही योगदान आहे की नाही?
साहेब बोर्ड,
तुम्ही त्यांचं डायरेक्ट बोर्ड काढताय, तुम्ही कुणाच्या अधिकाराखाली बोर्ड काढताय?
साहेब बोर्ड काढण्यासंदर्भात कलरचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. ही काम अजून पूर्ण झाल्यानंतर ठरलं.
अहो तो अडीच महिन्याचा बोर्ड तिथंच पडले, कुठल्या बोर्ड दिला आता तुम्ही रिपेअरिंग केला काय ते?
अडीच महिने पावसाळ्यामुळे भिंत पूर्ण भिजते ना साहेब.
दुसरीकडे लावा तुम्ही. दहा अहो का मला तुम्ही लावू शकता का? दहा दिवसात आचारसंहिता लागणार आहे, तुम्ही लावणार का आचारसंहितेत बोर्ड सगळ्यांना नगरसेवक? तुम्ही त्यावर कागद बिन लावता ठेवणार काय?
नाही लावून घेऊ की आपण. काय विषय माहिती का साहेब, ही पण चर्चा आपली झाली होती मॅडम की आपण इथून एक मिनिट, ही पण चर्चा झाली होती की आपण इथून बोर्ड तिकडे लावायचे का, हा पण चर्चा झाली होती, पण तसं करायला नको.
नाही, त्याच्यावर बिन कागद लावता ठेवणार का? मला एकच उत्तर सांगा, तुम्ही बिन कागद लावता ठेवणार का तुम्ही? झाला काय
मग आपण ह्याच मीट हॉलमध्ये जे काढलेले बोर्ड आहे ते ह्याच हॉलमध्ये लावायचे ठरले होते, म्हणून ते बोर्ड राहिले होते.
तुम्ही साहेब मला सांगा, हे जे कलर काम केले याचं बिल काढले नाही आणि झालेल्या सगळ्या सरपंचाचं बोर्ड उद्याच्या उद्या लागलं पाहिजे, नाहीतर तुम्ही आठ दिवसांनी लावून बारा तारखेला आचारसंहिता म्हणून त्यावर कागद लावून ठेवशीला का?
आजच्या आज आपण ती मागची भिंत मॅडम मागच्या भिंतीला लावून घेऊ आपण.
आम्ही येऊन इथं मोठेपणा केलेला नाही, जी झालेले आहेत त्यांचा भरपूर त्याग आहे इथं. पन्नास वर्ष झाली इथं ग्रामपंचायतीला. तुम्ही एका मिनिटात एका सेकंदात त्यांचं नाव काढून पुसून टाकू नका. ते हाय त्याचं नवीन करून बोर्ड मला जागेवर लागलेलं पाहिजे बघा. उद्याच्या उद्या पाहिजेत मला, येणारा खर्च सगळा मी द्यायला तयार आहे.
सांगा काय प्रॉब्लेम आहे ते?
हे बघा, आज गांधी जयंतीच्या कार्यक्रमाचं कुठल्याही नगरसेवकाला प्रशासनानं निमंत्रण दिलेलं नाही आणि हे प्रशासनाचं मत काय आहे की आम्ही व्हॉट्सअपवर टाकलोय. मग यांना आता शासनानं कुठं व्हॉट्सअपवर टाकायला सांगितलंय बघा. गेल्या वेळी अण्णाभाऊ साठे जयंती असताना मी यांना जाणीवपूर्वक जाणीव करून दिली होती की सगळ्यांकडेच व्हॉट्सअपवर टाकू देत ना. फक्त वंदन फक्त त्यांनी काय करतात, नोटीस काढतात. का तर यांना शासनाची जबाबदारी आहे ना झेंडा वंदनची तेवढी काढण्याची. ही एक मेची नोटीस फक्त काढलेली आहे बघा यांनी. महापुरुषांच्या जयंतीला यांनी नोटीस नाही काढत, त्यांनी महापुरुष व्हॉट्सअपवर करतात सगळे.
सर का नोटीस काढला नाही, कारण काय असेल?
आपण दरवेळी
कारण द्या साहेब, काय असेल ते रितसर द्या, काय अडचण नाही.
सर नाही सर, कारण काय असेल?
कारण काय नाही, सगळ्यांनाच अं, आपण कसं दरवेळी आपण ग्रुपवरती टाकतो आणि.
एक ही फोन नाही, एक ही कर्मचारी घरला आलेला नाही, कोणी आलेलं नाही, कुणाचाही निरोप नाही. त्यामुळे उपनगराध्यक्ष आज इथं उपस्थित राहिले. आम्ही गांधी जयंती आमच्या घरात साजरी केली, आम्ही हा पुष्पहार घातलाय, पण नगरपालिकेत त्यांची करायची इच्छा नाही, मानसिकता नाही.
सर तुम्ही जी आर वगैरे असं काय आहे काय की व्हॉट्सअप टाका असं, सोशल मीडिया टाका असं, मिटिंग असेल किंवा जयंती असेल असं काय काय जय?
यांनी भारताचे नागरिक आहेत का नाही? भारताचे नागरिक आहेत का नाही त्यांनी? का गांधी जयंती यांच्या मनात नाही? जयंती येत नाही, संपला विषय. शेवट जयंती होती, आता आजची शेवट जयंती होती, आता कुठली जयंती येत नाही आपल्या कारकिर्दीत. अण्णाभाऊसाठी जयंतीला कल्पना दिली होती मी, असं असं व्हायला लागले, असं करा, आणि नंतर या गोष्टी आताच घडलेल्या आहेत. गांधी जयंतीला हार घातला, संपला विषय.
मला पण माहित नव्हतं, खरं सांगतो. कारण मी सहज फिरोजला फोन केला एका कामासाठी. फिरोजला म्हटलं उद्या येत असेल उद्या काय म्हणलं, उद्या असं जयंती आहे.
इन्सिडेंट करून देत नाही यांना. यांना काय झाले, गांधी जयंती जोरात यांना सेलिब्रेट करायची नाही आहे. यांना गांधी जयंतीबद्दल अभिमानच नाही हो, ह्याचा अर्थ यांना अभिमानच नाही आहे ना, यांना करायचंच नाही आहे. प्रशासनाचं काम आहे हे करून घेणं.